नमस्कार, आज आपण पुन्हा एकदा नालासोपारा पूर्वेला उपस्थित आहोत. एकेचाळीस बिल्डिंगचा मुद्दा जो आता ऐरणीवर आहे आणि ज्याची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये होत आहे. हिवाळी अधिवेशन येणार आहे, त्याच्यामध्ये देखील या गोष्टीची चर्चा होणार आहे. परंतु आता नालासोपारा पूर्वेमध्ये आपण पाहूया कशी परिस्थिती आहे. आपण काही आतमध्ये जाऊन आज फेरफटका मारला. कारवाई आता जरी शांत असेल तरी पण ज्या लोकांची घरं काल तुटलेली आहेत त्या लोकांना अक्षरशः रस्त्यावर साड्यांनी छत बनवावी लागते. म्हणजे कालपर्यंत ज्यांच्या डोक्यावरती एक सिमेंटची चांगली छत होती, आज त्यांना साडी आणि साडीची चादर करावी लागते, तर टॉवेलचा कपडा आपल्या अंगाखाली घेऊन झोपावा लागतोय, अशी परिस्थिती आहे. आपल्यासोबत आहेत बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर Rupesh Jadhav. आपण जाणून घेऊया. सर, सतत आरोप लावला जात होता बहुजन विकास आघाडीवरती की त्यांच्या नगरसेवकांनी ही इमारत बांधली, त्यानंतर त्यांच्यामुळे हे निर्माण झालं, तर कसं खंडित कराल आरोपांना?
एक लक्षात ठेवा, <clears throat> आरोप हे नेहमी होत असतात. तुम्हाला माहित आहे की मा वसई विरार शहर महानगरपालिका ही दोन हजार नऊ नंतर स्थापन झालेली आहे. त्याच्या अगोदर इथे सिडको होती. सिडकोच्या काळामध्ये हे सर्व बांधकामं झालेले आहेत आणि ते सिडकोच्या कालामध्ये जेव्हा बांधकाम झालेलं आहे त्यावेळी सिडकोनी जर ॲक्शन घेतली असती तर ही परिस्थिती नसती. आजची परिस्थिती बघा काय लोकांची परिस्थिती आहे. आणि मी आज त्या राजकारण म्हणून कधीच आलो नाही. मी मला इकडच्या बरेच लोकांनी फोन केलं, कार्यकर्त्यांनी, की भाऊ जी आता जे लोकांना बेघर झालेलं आहे त्यांना जेवणाची व्यवस्था नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो आम्ही की आम्हाला तेवढी तरी व्यवस्था करा. त्यांना सांगितलं की जिथे लोक असतील तिथे आम्ही नेहमीच बहुजन विकास आघाडी त्यांच्या जोडीला असेल. त्या कोविडच्या एवढ्या जो काल होता त्या कोविडच्या टायमाला एक एक लाख लोकांची खिचडी आपण जीवदानी मंदिरातून देत होतो, त्यांना जेवण देतो, आपले कार्यकर्ते सर्व नेहमी होते. आता जेवढे लोक <clears throat> जे बेघर झालेले आहेत त्यांना जे जे काय लागेल ते नक्की आम्ही बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना देऊ. कारण की ही जी लोक आहेत ती आमची लोक आहेत, जो गोरगरीब आहे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी कधी डावपेच केलेलं नाही मिळत.
हो, पण याच लोकांनी आता भाजपला निवडून आणलं, त्यानंतर
आपण आता बघता तुम्ही आता दोन दिवसापासून ज्या मीडियामध्ये चालू आहे की तुम्ही आम्हाला जे जे आश्वासन दिलं, जे आश्वासन दिले की आता आम्हाला जर इकडनं निवडून दिल्यानंतर आम्ही तिथे एक वीट पण हे करून देणार नाही. आता लोकांनी त्यांना उत्तर मागायला सुरुवात केलेली आहे. याच्यावरून आम्हाला समजणार की एवढी लिडिंग कशी भेटली.
अजून सरकार दादा स्थापन झालेलं नाहीये आणि त्याच्या आधीच ही कारवाई झाली, सरकार स्थापन व्हायच्या आधीच. मग आता काय करतील नवीन आमदार, काय वाटतं?
आता तुम्ही बघा जे काय होईल ते आमचा एकच आहे. आम्ही गोरगरिबांना जे इथे वसई तालुक्यामध्ये येणाऱ्यांना आम्ही आमच्या भावासारखे नात्याने जपलेलो आहे, बहिणीसारख्या नात्याने. ते कुठल्याच जाती धर्म कधी कधी हे नव्हतं होतं. लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी सर्वांना समान मानलेलं आहे. नाही उत्तर भारतीय, नाही गुजराती, जे मारवाडी, जो दलित, असं कधीच भेदभाव केलेला नाही. आपल्या तालुक्यामध्ये आलेला हा माझा माणूस आहे, याचप्रमाणे आम्ही वागलो आणि त्याप्रमाणे वागणार. मी तर एवढंच सांगतोय की जेव्हा या लोकांवर कधीही सुख नाही, पण जेव्हा दुःखामध्ये आम्ही नेहमीच त्यांच्या जोडीला असणार.
बहुजन विकास आघाडीचे नेते नेहमी म्हणतात की वसई विरार हे माझं घर आहे, आज घरातली लोकच बेघर झालेली आहेत, त्यांच्यासाठी काय कराल?
मी तुम्हाला त्यासाठीच बोलतो ना की जिथे आता बेघर झालेलं आहे म्हणून तर आम्हाला त्याने आठवण पहिला आमची आली ना त्यांना की कोणीतरी साथ देणार आहे, आणि ज्यांनी खोटे आश्वासन दिले ते आता लोकांनी सांगितलं तुमच्यासमोर. पण आम्ही सांगतो आताची जी परिस्थिती आहे त्यांची बघून अक्षरशः बेकार वाटतो आपल्याला की आज जे मोलमजुरी करणारा माणूस, एक छत होती ते छत निघून गेले त्याच्या हातातून.
हो,
ते लोक नेहमी आपल्या संपर्कात असायचे, भले मतदान कुठे करू दे मला त्याचं नाही, पण ती लोक आहेत, गरीब आहेत, त्यांना वेगवेगळ्या आमिष दाखवून त्यांना प्रत्येक वेळी यूज केलेला जातो. पण हा आम्ही तसं नाही करणार, आम्ही एकच आहे, त्यांच्या दुःखामध्ये नक्की आम्ही आणि त्यांना जी लागणारी मदत असेल ते आम्ही नेहमी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून करू.
मतं घेतलेली आहे. धन्यवाद दादा. तर आपण पाहिलं की जेव्हा एक्केचाळीस इमारतींचा मुद्दा होता त्याच्यामध्ये Rupesh Jadhav देखील सामील झाले होते. या संपूर्ण मुद्द्याला त्यांनी देखील विरोध केला होता आणि त्याच्यामध्ये अजून काही नेते होते, परंतु त्या नेत्यांपैकी आता सध्याच्या घडीला तरी आता दुसरा दिवस आहे कारवाईचा आणि Rupesh Jadhav इथे उपस्थित झालेले आहेत, ते स्वतः इथे आलेले आहेत. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये सत्ताधारी असू दे आत्ताचे किंवा आत्ताचे विरोधक असू दे, त्यांच्यापैकी कोण नेता येतात. आणि आता नव चर्चित आमदार आपण म्हणू शकतो ज्यांना राजन नाईक, अजून सत्ता स्थापन झालेली नाहीये, परंतु पाहण्यासारखं असेल त्यांचं याच्यावर काय मत असतं आणि कशा प्रकारे या संपूर्ण कारवाईमध्ये आता कारभार पुढे चालतो.